काल या ठिकाणी अनिल सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शिवाजीराव सावंतनी घेतलेला परवाचा जो निर्णय आहे आमदार बबनदादा शिंदे यांच्या मुलाला पाठिंबा द्यायचा तो निर्णय त्यांचा वैयक्तिक एकट्याचा आहे आणि सावंत परिवार हा त्यांच्याबरोबर नाही आणि मग पेपरला क्लिप पडली की सावंत परिवार हा अनिलदादांच्या बरोबर असल्यामुळं शिवाजीराव सावंत एकटे पडले आणि त्यांनी जे काही पै पाहुणे त्याचे युवा म्हणजे पाहुणे रावळे बोलवून घेऊन ती पत्रकार परिषद घेतलेली होती सावंत परिवार म्हणजे त्यांचे इवाई जावाई किंवा त्यांचे बेवणे हे कोणी नसून सावंत परिवारामध्ये राजकीय फाउंडेशन शिवाजी सावंतचं सा मूळ एकोणीसशे ब्याण्णवपासून आहे आणि राजकारणाची सुरुवात मी एकट्यानं केली आणि कुठल्याही पाहुणेरावळेच्या जीवावर माझं राजकारण उभा नाही आणि त्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही की सावंत परिवार हा पाहुणेरावळा हा सावंत परिवार कधी आहे यावेळेस नातेसंबंध जुळल्यानंतरचे पाहुणे येते राजकारणाची सुरुवात करायला त्यांची आमच्यापासून आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी कोणी काम केलेलं नाही आणि जे त्यांनी पाहुणेरावळे तिथं बोलवले ते आम्ही असं सांगणार आहे असं बोलून नाही काम आहे आणि आपल्याला भेटायचं चर्चा करायच्या या संदर्भात त्यांनी बोलवले आणि मूळत महाराष्ट्रामध्ये राजकीय घराणं सगळ्यात मोठं हे सावंत घराणं आहे की जे एका ताकदीनं उभं आहे आणि ते फोडण्यासाठी अकलोजचे मोहिते पाटील आणि काका बसके आणि श्रीमंत कोकट या दोघांना सुपारी दिलेले आणि त्या दोघांनी हा सगळा कट कारस्थान करून त्यांना एकत्र बोलवून कालची पत्रकार परिषद झालेली आहे परंतु मी सांगू इच्छितो की असं जर त्यांना वाटत असेल की शिवाजी सावंत एकटा आहे तर मी शिवाजी सावंत असं सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो मग ते पंढरपूर तालुका असेल मंगळवेढा तालुका असेल माडा तालुका असेल बाळशिरस असेल त्या तालुक्यातल्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना जे शिवाजी सावंतबरोबर पहिल्यापासून काम करतायत त्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुम्ही पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये महायुतीचं काम करावं माझी शिवसेना गट असेल उभाटा गटातले माझे सर्व कार्यकर्ते असतील त्यांना मी विनंती आणि सूचना करतो त्यांनी आजपासून माझ्याशी राहायचं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो वाड्यामध्ये माझे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना परवापर्जी एकत्र बसून जो निर्णय घेतला तो आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित बबनराव शिंदे यांची खून आहे सफरचंद त्या सफरचंदाच्या समोरचं बटन येत्या वीस तारखेला दाबून आपल्याला रणजित शिंदे यांना प्रचंड मताने निवडून आणायचा आहे आणि हा गुलाल आपल्या माडा तालुक्यामध्ये उधळायचा आहे त्याच्यासाठी शिवाजी सावंतबरोबर असले सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असेही त्यांना मी आवाहन करतो काल झालेल्या पंढरपूरमधील पत्रकार परिषदेत असं सांगण्यात आलं आहे की प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांचा वैयक्तिक निर्णय आहे गटाचा किंवा परिवाराचा निर्णय नाही आपण सगळे पत्रकार त्या कार्यक्रमाला उपस्थित होतात उपस्थित असणारे सर्व कार्यकर्त्यांची संख्या बघितली मी एकटा असतो किंवा एकट्यानं बाईट दिली असती किंवा एकट्यानं पत्रकार परिषद घेतली असती तो वैयक्तिक निर्णय झाला परंतु सर्व कार्यकर्त्या देखत हजारो कार्यकर्ते बरोबर असताना सर्वांच्या समक्ष घेतलेला निर्णय हा वैयक्तिक कसा असू शकतो सुद्धा कालची बाईट बघून सगळे कार्यकर्ते माझ्या आता माझ्या मागचे बसलेत माझे पाहुणेरावळे जे माझे आहेत ते माझ्या शेजारी बसलेत त्यांना सुद्धा हा निर्णय कालच्या झालेल्या बैठका मान्य नाही आणि त्यामुळे कार्यकर्त्याने सर हे जर आपल्याला एकटं समजत असतील तर आपण ताकद लावून आमदार बबनदादा शिंदे यांच्या चिरंजीवीला निवडून आहोत म्हणून हे कार्यकर्ते सकाळपासून इथे येऊन बसले कुठंतर अनिल सावंत जे आहेत ते आपले पुतणे आहेत त्यांनी सांगितलं कालच्या माध्यमांमध्ये की माझे चुलते आहेत त्यांनी विषयही मांडलाय पण या माध्यमातून कुठंतर सावंत परिवारामध्ये कुठंतर एकजूट जी आहे ती कुठं थांबवण्याचा प्रयत्न होतो राजकीय डावा एक सांगतो की राजकारणामध्ये ज्यांनी राजकारण उभा केलं त्या राजकारण उभा करण्याला जर ते मानत नसतील तर कोण अनिल सावंत तो पंढरपूर मतदारसंघात उभा आहे ना त्याच्याशी माडा मतदारसंघाचा काय संबंध आहे पक्ष वेगळा माझा पक्ष वेगळा त्याचा पक्ष वेगळा आणि त्या पक्षाला मत मागण्यासाठी जर माझा उपयोग करायचा असेल तर काय संबंध आहे मी आज महायुतीचा शिवसेनेचा संपर्क प्रमुख आहे आणि मला जर तिकडं ह्या मतदारसंघात असं करावं सांगत मी ऐकणार नाही ना मी माझी बक्षनिष्ठ का सोडू आणि माझ्या राजकारणावरती जर त्याला वाटत असेल की त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे ते मला मानायचा नसेल तर कोण अनिल सावंत मला मी त्याला मानत नाही कुठंतर वरिष्ठ लेवलच्या राजकीय मंडळींकडून देखील दोही पाडण्याचं काम केलं जाते असं वाटतं हे त्याला कळलं पाहिजे ना बाहेरचे येऊन किती बिभी भूमिका बजावत आहेत जवळचे पाहुणे रावेत घरात फूट पाडायला लागलेत त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे आणि मतदारसंघात काम करत असताना आज जी त्याच्यापोती गर्दी गोळा आहे ना ती फक्त पैशासाठी गोळा झालेली गर्दी आहे ती मोठी खांद्याला लावून कार्यकर्ते असणार असणार नाहीतच ते हे उद्याच्या अठरा तारखेने तर दिसणार बी नाही तर तिकीट देखील त्यांना दिलं गेलं आहे पंढरपूर मंगळवार मैत्री लढत होती शरद पवारांकडून हे तिकीट आहे कुठं तर वेगळा डाव वगैरे हो राजकीय काय आहे ज्यात मग असेल असं वाटतंय आपल्याला का काय वेगळा घरामध्ये फूट पाडायची आहे आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातले सावंत कुटुंब हे एक मोठं एवढं मोठं कुटुंब आहे की त्याच्या त्याला कुठेतरी फुटलं पाहिजे ते घर दुभांगलं पाहिजे आणि त्यांची असणारी राजकीय ताकद कमी झाली पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा वरिष्ठ लोकांचा हेतू आहे हे आपल्याला आपल्या ह्याना कळलं पाहिजे ना खालच्या लोकांना आमच्या घरातल्या लोकांनाही कळलं पाहिजे कोण असेल या मग असं वाटतंय आपल्याला काय कारण नाव सांगायचं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे फोन करतं येते there